महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
गोंदिया शहरात महाविकास आघाडीच्या वतीने काळ्या फिती लावून काढण्यात आला मोर्चा. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ गोंदियात देखील महाविकास आघाडीच्या वतीने आज काळ्या फिती लावून मोर्चा काढण्यात आला असून काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने या मोर्चात सहभागी झाले होते. गोंदिया शहराच्या गांधी प्रतिमा या ठिकाणी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र येत हाताला काळ्या फिती बांधल्या, तर काही लोकांनी तोंडाला काळा मास्क लावून या मोर्चात सहभाग नोंदविला. तर बदलापूर येथे घडलेल्या अत्याचार प्रकरणात सरकार गंभीर नाही, तर दुसरीकडे चिमुकल्या मुलींवर अत्याचार करणाऱ्या नराधमांवर फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी या मागणीला घेऊन आज मोर्चा काढण्यात आला होता. तर या मोर्चात गोंदिया जिल्ह्यातील एकमेव काँग्रेस पक्षाचे आमदार सहसराम कोरोटे हे सहभागी झाले होते. अमरदीप बडगे, गोंदिया प्रतिनिधी.
काय सांगाल, काळी फिती लावून एक निषेध व्यक्त होत आहे, काय सांगाल, किती सुरक्षित आहे महिला इकडे?
आज खरं पाहता हे महाराष्ट्राची सरकार खोटं बोलणारी सरकार आहे. ह्या सरकारनं तर हद्द करून टाकलं की जे आपल्याला महिलांचे कैवारी समजणारे, महिलांना लाडली लेक म्हणून महाराष्ट्रामध्ये उवापुवा करणारे हे सरकार ज्या महिलेची लेक आहे, त्यांच्या छोट्या छोट्या मुली आहे, त्या सुरक्षित नाही, तर हे महिलांना काय सुरक्षित करणार आहे? आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये सर्व स्तरावर, सर्वच ठिकाणी, अनेक ठिकाणी ज्या आमच्या छोट्या छोट्या बालिका आहेत त्या असुरक्षित आहे, शाळकरी मुली असुरक्षित आहे आणि एवढंच नाही तर आमच्या महिला भगिनीसुद्धा असुरक्षित आहे. यांना फक्त लाडली बहीण हे नाव फक्त देता येतो, पण त्या लाडल्या बहिणीच्या आणि लाडल्या बहिणीच्या लेकीच्या त्यांची सुरक्षा ह्या सरकारला करता येत नाही. म्हणून महाराष्ट्र काँग्रेस महाविकास आघाडीच्या वतीनं आज संपूर्ण महाराष्ट्रभर ह्या सरकारचा निषेध करण्यात येतो आणि आज आम्ही ह्या ठिकाणी गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा आम्ही काळ्या फिती लावून, तोंडाला काळं पट्टी बांधून ह्या सरकारचा आम्ही निषेध करत आहोत.
राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी शरद पवार गट, इसमें हमारे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री शरद पवार साहब ने मतलब साइलेंट रहकर आंदोलन राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी यहाँ पर निषेध करती है और काले फीते और काली पट्टी बांधकर, काले मास्क बांधकर हम इस घटना का निषेध करते हैं। आने वाले अभी समय में हम जो कल आंदोलन करने वाले थे, उसे सुप्रीम कोर्ट हो, न्यायाधीश हो या न्याय व्यवस्था हो, उसने इस चीज़ को मानव अधिकार का हनन जैसा ही जो निर्णय दिया है, उसका हम निषेध करते हैं।
हे जे बदलापूरमध्ये घटना घडली त्याबद्दल निषेध व्यक्त, काय सांगाल?
बदलापूरमध्ये जे घटना झालेली आहे ते 13 तारीखपासून कालपर्यंत हा महाराष्ट्रामध्ये इतकी घटना झालेली आहे मुली बाळासोबत की हा आता महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज जे सौराष्ट्राचे संस्थापक होते आणि महिला बेटीचा सन्मान करणारे असे महापुरुष आमच्या महाराष्ट्रामध्ये होते. त्या महाराष्ट्रामध्ये आमचे लहान बहीण बेटीच्या सोबत जो होऊन राहिला हा आमच्या महाराष्ट्राचा धिक्कार आहे. आणि जे आमच्या महाविकास आघाडी म्हणून जे बंदचं आवाहन केलं होता ते माननीय उच्च न्यायालयाच्या माध्यमाने आम्ही हे बंदला आम्ही निरस्त केलेलं आहे. पण बहीण बेटीच्या सुरक्षासाठी आम्ही सर्व महाविकास आघाडी हे लोक आहे एक प्रतिवेदन घेऊन मुख्य मोर्चा म्हणून आम्ही कलेक्टर साहेब, SDO साहेब आणि राज्यपाल साहेब त्याला देत आहे. आणि आम्हाला समजत नाही की या महाराष्ट्राच्या कोणत्याही बंदला कोणी आव्हान देत नाही, पण हा बहीण बेटीच्या सगळ्याच्या घरी बहीण आहे, बेटी आहे, त्याच्यामध्ये कोर्टात जाऊन हा असं करतात मला समजत नाही. पण आम्ही बहीण बेटीच्या सन्मानमध्ये आम्ही आहो आणि बाळ बेटीच्या सन्मान करण्यासाठी आम्ही रोडावर नाही कोणत्यावर जाण्याची करू. आणि हा आता आमचा मुख बंद आहे, मुख प्रतिवेदन देत आहे, हे आमची सर्वांची मागणी आहे.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.